कपाळी केशरी गंध, बाबा मला तुझा छंद, या पद्धतीनं साईबाबांच्या शिर्डीत रामनवमी निमित्त येणाऱ्या भक्तांचं स्वागत शिर्डी ग्रामस्थ आणि साईबाबा संस्थांच्या वतीनं डोक्याला गंध लावून करण्यात येत आहे. आता आपण जर पाहिलं, रामनवमी उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि मुंबई येथून पालखी आता शिर्डीत दाखल होते. कधी तुम्ही निघाला होता मुंबईहून आणि काय कसा प्रवास झाला?
आमचा हा 9वा दिवस आहे. खूप आनंदात प्रवास झाला. पुढे आले पाहायला, पण खूप आनंद वाटतोय. शिर्डीत पोहोचताना खूप एन्जॉय होतोय आणि आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आमच्या रामाला, आमच्या साईबाबांना भेटायला चाललोय आणि थोड्याच क्षणात आम्ही त्यांच्याकडे पोहोचू.
शिर्डीत आल्यानंतर डोक्याला गंध लावून तुमचं स्वागत केलं गेलं, कसं वाटलं हे सगळं वातावरण पाहून?
आज मनाला खूप आनंद होतोय. आज आम्ही सर्वजण एकत्र येऊन विजयबुवा कुलकर्णी यांच्या माध्यमातून हे पालखी सोहळा आम्ही इथे सर्वजण चाललेलो आहोत. ते सर्वांना एकत्र घेऊन, यंग जनरेशन, यंग मुलं घेऊन सर्वांना श्री साईबाबांच्या चरणाशी आम्ही आता नतमस्तक होणार आहोत. श्री साईराम.
डोक्याला ज्यावेळेस गंध लावला गेला शिर्डीत आल्यानंतर, आपण जसं म्हणतो जी म्हण आहे त्यानुसार काय भावना काय होत्या?
नाही, परंपरेप्रमाणे आज आम्हाला जो गंधक लावता आला तो गंधक आपल्या एक महाराष्ट्राची ओळख असून, संस्कृती असून आम्हाला इथे जो मान भेटला त्याचा आम्ही खूप आभारी आहोत. त्याचा आम्ही स्वागतच करतो. असं प्रत्येक वेळी त्यांनी दरवर्षी केला पाहिजे. दरवर्षी त्यांना अजून बाबा त्यांना खूप काय देईल ही आम्ही साई त्यांनी प्रार्थना करतो.
रामनवमी आहे, एकीकडे राम मंदिर तयार झालेलं आहे, राम मंदिर बांधून झाले, तुम्ही साईबाबांकडे आलात, काय भावना आहे साईबाबांचं दर्शन घेताना?
नाही, साई चरणी आमची सर्वांची एकच भावना आहे की सर्वांना खूप सुख समृद्धी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे काही असेल की साई चरणी आमची एकच प्रार्थना आहे की प्रत्येकाला सुख समृद्धी समाधानी प्रत्येकाचं जीवन चांगलं जाऊ दे.
आणि निश्चितच साईबाबांना राम स्वरूप मानून साईबाबांचं दर्शन घेऊन रामनवमीचा उत्सव साजरा करण्यासाठी आता मुंबईतून अनेक पालख्या या शिर्डीत दाखल होत आहेत आणि शिर्डीत त्यांचं स्वागत सुद्धा डोक्याला गंध लावून केलं जाते. त्यामुळे रामनवमी उत्सवाला आज सुरुवात झाली असली तरी मुख्य दिवशी, रामनवमीच्या मुख्य दिवशी, उत्सवाच्या दिवशी मोठी गर्दी या शिर्डी साई भक्तांची असणार आहे आणि साई नामाबरोबरच साई आणि राम यांचा जयघोष शिर्डीत दिसून येईल. नितीन ओझा, ABP Majha, Shirdi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.